नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपलं कृषी मित्र राहुल Live Baliraja या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे- करीत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं महत्त्वाचं कारण की बऱ्याच शेतकऱ्यांना पात पडणे यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. तर मित्रांनो, त्यामागचं कारण, लवकर पात पडण्याचं कारण आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. मित्रांनो, पात कोणत्या कांद्यांची पडते? ज्या ज्या कांद्याची पात शेवटपर्यंत हिरवी असते त्या पाथीला पडायला अडचण येत नाही. म्हणजे पाथीला हिरवी असणे म्हणजे पाथीला वजन, जर तुमच्या पाथीवर करपा आला तर त्या पाथीचं वजन कमी होतं आणि कांद्याची पात पडायला तुम्हाला अडचण येते. आपण जे आता ज्या कांद्यामध्ये उभं आहे तिथे तुम्हाला दिस बघू शकाल कशा प्रकारे पात पडलेली, योग्य नियोजन आहे. हा लाल कांद्याचा प्लॉट आहे, तरीसुद्धा उन्हाळ कांद्याला पण तेच नियोजन जर ठेवलं तर पात पडायला शक्यतो अडचण येत नाही. त्याकरता पाथीवर करपा, त्यानंतर इतर प्रकारचे करपा जर रोग येऊन नाही दिले तर पात पडायला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. मित्रांनो, आता उन्हाळा आणि लाल रांगडे कांद्यासाठी जर पात पडण्यासाठी कोणता स्प्रे घ्याव घ्यायचा असं जर कोणी विचारत असेल तर त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाची फवारणी आपण ह्या कांद्याला दिलेली, एकसारखी पात पडलेली आहे बघा, आणि फुगवण पण चांगली झालेली आहे. आपण बघू शकता एक नंबरचे लाल, एक नंबरची साईज आहे कांद्याला आलेली आहे. कलर पण आलेला आहे. आपण बघू शकतो मान पूर्णपणे दाबते, मान म्हणजे पूर्ण उतरलेली आहे कांद्याची. आणि पात बघून घ्या, शेवटपर्यंत हिरवी असल्यामुळे तिच्या वजनाने ती पात पडलेली आहे. तर मित्रांनो, आपण या कांद्याला स्प्रे घेतला होता, शेवटचा स्प्रे घेतला होता, त्याला झिरो झिरो पन्नास घेतलं होतं, दोनशे लिटरसाठी पाचशे ग्रॅम. त्यानंतर त्यामध्ये लिओसिन तीनशे मिली, दोनशे लिटरसाठी तीनशे मिली म्हणजे दीडशे दीड मिलीने आपल्याला त्यासाठी लिओसिन घ्यायचं आहे. क्लोरोमॅक्वेट क्लोराईड तुमच्याकडे मॅक्वेट नावाने पण ज्यांच्याकडे अवेलेबल ते पण तुम्ही वापरू शकता. शक्यतो बी एस एफचं वापरलं तर चांगलं राहील. तर मित्रांनो, <clears throat> ज्यांचे उन्हाळ कांदे आणि पात पडायचं ज्यांना स्प्रे घ्यायचं आहे त्या त्या शेतकऱ्यांनी काजळ येऊ नये म्हणून त्या स्प्रेमध्ये त्याचं ॲडजस्टमेंट करायचं आहे. तर ज्यांना कांदे साठवायचे असतात, ज्यांना काढल्यानंतर एक दोन महिने थांबायचे असते विकण्यासाठी, त्या शेतकऱ्यांनी काजोळ येऊ नये म्हणून त्यामध्ये दोनशे लिटरसाठी पाचशे ग्राम बाविस्टीन, क्रिस्टल कंपनीचं नाव नावाने बाविस्टीन येतं, ते पाचशे ग्रॅम घ्यायचं आहे दोनशे लिटरसाठी, जेणेकरून तुमचे कांदे दिवाळीपर्यंत किंवा तुम्हाला मध्ये पावसाळ्यात विकायचे असले तर कुठल्याही प्रकारची काजोळी तुम्हाला येणार नाही. झिरो झिरो पन्नास, लिहोसिन आणि बाविस्टीन असं ते कंबाईन स्प्रे घ्यायचं आहे. रांगडे कांद्यासाठी घ्यायचं आहे सत्तर दिवसाला आणि उन्हाळा कांद्यासाठी तो हा स्प्रे घ्यायचा आहे नव्वद ते <clears throat> शंभर दिवसाला घेतलं तरी काही अडचण नाही. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांना पात पडण्याची अडचण असेल तर त्यांनी अशा प्रकारचं शेड्यूल जर वापरलं तर नक्कीच तुम्हाला यातून फायदा होणार आहे. <clears throat> हा स्प्रे घेतल्यानंतर पात पण चांगल्या प्रकारची खाली येते आणि <clears throat> वजन पण वाढतं. त्या अगोदर जर तुम्हाला अजून एक स्प्रे जर घ्यायचा असेल तर पाच पस्तीस झिरो सहा असं एक टाटा कंपनीचं प्रॉडक्ट येतं, तर ते मान उतरवण्यासाठी चांगलं आहे. पण ते आता भेटणं तुम्हाला भेटत असेल तर ठीक, <clears throat> नाहीतर प्लेन तुम्ही झिरो झिरो पन्नासचा जरी स्प्रे घेतला तरी काही अडचण नाही. असे तुम्ही दोन स्प्रे जरी घेतले तरी कुठल्याही प्रकारची तुम्हाला अडचण येणार नाही. शक्यतो एकच स्प्रे घ्या, खर्चाला लिमिट ठेवायचं, भाव <clears throat> हे आपल्या हातात नाही राहत. सध्या मार्केट चांगलं आहे तर दोन स्प्रे घ्यायला पण काही हरकत नाही. ज्या शेतकऱ्यांना दोन स्प्रे घ्यायचे त्यांनी दोन घ्या, ज्यांना एक घ्यायचं त्यांनी एक घ्या. तर आपण बघू शकता कुठल्याही प्रकारचे पात पड, आता जाड जमिनीमध्ये काही शेतकरी म्हणतात की जाड जमिनीमध्ये पात पडायला खूप अडचण येते. आपण बघू शकता कुठल्याही प्रकारची अडचण आलेली नाही. हे बघा, मस्तपैकी पात पडलेली आणि साईज पण चांगली झालेली. हे बघा, हे लालचे कांदे, बारीक वनबेचे पण कांदे बघा. हे बघा, आतले कांदे, हे बघा आतले कांदे, एक अर्धे गोलटी थोडी दाट झाली होती कांदे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांना हा व्हिडिओ आवडला त्यांनी लाईक करायचं आहे आणि शेअर पण करायचं आहे. आता बरेच शेतकरी म्हणतात लिहोसिन तुम्ही शेवटच्या टप्प्यात का देता, तर मित्रांनो लिहोसिन हे सायटोकायनिन वाढवण्याचं काम करतं. शेवटच्या टप्प्यात सायटोकायनिन जर त्या कांद्याच्या याला जर भेटलं, कांद्याच्या वनस्पतीला जर तुम्हाला सायटोकायनिन जर भेटलं शेवटच्या टप्प्यात, तर सायटोकायनिन हे जमिनीतले पोटॅश आणि एन पी के उचलायला, एन पी के नत्र स्फुरद पालाश हे उचलण्याचं काम करतात शेवटच्या टप्प्यामध्ये. नत्र शक्यतो डाऊनच असते, पण स्फुरद आणि पालाश उचलण्याचं काम झटक्यात ते करून घेतं. तर अशा प्रकारे लिहोसिनचा वापर शक्यतो नक्की करायचा, प्रत्येक शेतकऱ्याने करायचं आहे. तुम्हाला एकदम बेस्ट रिझल्ट येतील. बायोस्टीनचा पण वापर करायचा आहे. बायोस्टीन घेताना शक्यतो बी एस एफ कंपनीचं, बी एस एफने आता क्रिस्टल कंपनीचं येतं, तर क्रिस्टल कंपनीचं घ्यायचं आहे. आणि झिरो झिरो पन्नास घेताना चांगल्या ब्रँडेड कंपनीचं घ्यायचं आहे. I C L किंवा तुमचं महाफीड आहे, न्यूट्रीफीड आहे, त्यानंतर चांगल्या कंपनीचं घ्या फक्त, ज्याची सोल्युबिलिटी चांगली, लवकर प विरघळणारं झिरो झिरो पन्नास घ्यायचं. तर या व्हिडिओतून आपल्याला चांगली माहिती मिळाली असेल अशी मी आशा व्यक्त करतो शेतकरी मित्रांनो. <clears throat> पुढील व्हिडिओ आपण शेतकऱ्यांच्या मागणीनुसार बनवणार आहे. आता मागच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांनी कमेंट केलं होतं की पात पडण्यासाठी आपल्याला सध्या आरली कांदे आमचे उन्हाळ आणि लाल रांगडे पण कांदे, त्यावर सर व्हिडिओ बनवा. तर ज्यांचे रांगडे कांदे त्यांनी बावीस टीन घ्यायचं नाही, आणि ज्यांचे उन्हाळ कांदे आरलीमधले त्यांचे आता काढायला येतील आठ पंधरा दिवसामध्ये, त्यांना पात पडण्यासाठी त्यांनी बावीस टीन घ्यायची, बावीस टीन झिरो झिरो पन्नास आणि लिहोसिन. तर व्हिडिओ जास्त लांब होत आहे <laughs> त्यामुळे आता मी इथे स्टॉप घेतो आहे. तर मित्रांनो, हे कांदे काढण्याचं काम चालू झालेलं आहे. आजच कांदे काढायला आलेले लेबर, बघू शकता तुम्ही. काही कांदे कोपऱ्यामध्ये काढलेले पण आहे. तर मित्रांनो, वेळोवेळी तुम्हाला माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करायचं आहे. धन्यवाद.